साहेब, आदित्य ठाकरेंची आज सभा झाली, काय नेमकं?
नाही, सभा घ्यायचा प्रत्येकाचा अधिकार आहे, त्यामुळे त्या सभेवरती मला काही जास्त भाष्य करायचं नाही. परंतु ज्या पद्धतीने भाषणं झाली, मला वाटतं अजून पण ते त्या खोके शब्दाच्या बाहेर काही अजून ते पडलेले नाही आहेत. जनता विसरलेली आहे, जनतेला आता विकास कामं कळत आहेत, जनतेचे विकास कामं कोणी केले आहेत हे त्यांना कळत आहे. परंतु अजूनपर्यंत त्यांना मुख्यमंत्री पदावरून उतरावं लागलं. जेव्हा त्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले त्या दिवशी खरं खऱ्या खऱ्या अर्थाने त्यांची अधोगती चालू झाली होती आणि त्याचे परिणाम आज ते भोगतायत. आणि म्हणून ह्या सभेने अशाने काही निवडणुका जिंकता जिंकता येत नसतात, त्यासाठी जनतेची विकास कामं करावी लागतात आणि ती विकास कामं आज आम्ही करतोय, त्यामुळे ह्या सभेला मी जास्त महत्त्व देत नाही.
या ठिकाणी म्हणाले, काय उत्तर असेल नेमकं?
नाही बघा, धनशक्ती वापरली जाणार असा फक्त प्रोपगंडा पसरवायचा आणि स्वतःच्या मतदारसंघामध्ये वाळू माफियांना तिथे रोज हप्त्यासाठी फोन करायचा, ही आमची सवय नाही आहे. आणि म्हणून मला वाटतं भास्करजी जे काही म्हणतायत तो विषय त्यांच्यापर्यंत सीमित आहे, परंतु त्यांना आज आमच्या मतदारसंघामध्ये कोणी ओळखतही नाही आणि कोणी त्यांच्या बोलण्यावरती महत्त्व देखील देत नाही. फक्त भाषणं गाजवायचे, टाळी मिळ टाळ्या मिळवण्याकरता सभा करायच्या ह्या सवयी फक्त त्यांच्यात असतील. परंतु आज आमच्या मतदारसंघामध्ये आम्ही साडेतीन हजार कोटीची विकासकामं आणलेली आहेत. जी विकासकामं उद्धवजी ठाकरे आम्हाला मंजूर करून देऊ शकले नाहीत, जी विकासकामं उद्धवजी मुख्यमंत्री असताना आम्हाला देऊ शकले नाहीत, परंतु एकनाथ शिंदे साहेबांनी असतील, फडणवीस साहेब असतील किंवा अजितदादा असतील, या तीनही नेत्यांनी महायुतीच्या मार्फत आम्हाला तीन हजार पाचशे कोटी माझ्या मतदारसंघामध्ये दिलेले आहेत आणि त्याच आधारावरती आम्ही निवडणूक जिंक जिंकणार आहोत. त्यामुळे धनशक्तीचा वापर करायची गरज आम्हाला नाही, करायची त्यांना असावी.
ते असं म्हणाले की धनुष्यबाणा चिन्हावरती बटन दाबणं म्हणजे चोरांच्या साक्षीदार चोरांचे साक्षीदार होणं.
जे धनुष्यबाण वंदनीय बाळासाहेबांनी शिवसैनिकांच्या हातामध्ये दिलं, मला वाटतं भास्कर जाधवांसारख्या व्यक्तीने देखील धनुष्यबाणावरती निवडणुका लढलेल्या आहेत. शिवसेनेच्या वतीने निवडणुका लढत असताना त्यांनी देखील धनुष्यबाण ह्या निवडणूक ह्या चिन्हावर त्यांनी प्रचार त्यांनी केलेला आहे. प्रभू श्री रामचंद्रांचा धनुष्यबाण असं वंदनीय बाळासाहेब म्हणायचे, मग त्या धनुष्यबाणाचा हा खरं तर अपमान आहे. आणि अशा पद्धतीने धनुष्यबाण म्हणजे चोर ही अशी उपमा देणं म्हणजे बाळासाहेबांचा अपमान आहे. आणि वंदनीय बाळासाहेबांचा अपमान केल्यानंतर काय घडतं कोकणामध्ये हे त्यांना तेवीस तारखेला समजेल.
सर, ज्या पद्धतीनं रामदासभाई सध्या गप्प आहेत भाजपच्या मुद्द्यावरती, मग एक एक ना एक दिवस भाजपला ते डसतील असं त्यांनी उल्लेख भाषणामध्ये आपल्या केलेला पाहायला मिळतो.
नाही, मला वाटतं महायुतीमध्ये वारंवार खडा घालण्याचं काम हे भास्करजींनी केलेलं आहे. आणि बघा, दापोली मतदारसंघामध्ये शिवसेना भाजपमध्ये वाद होते हे जगजाहीर आहे, पण ते वाद होते आणि आता आम्ही ते वाद मिटवलेले आहेत. शेवटी एका कुटुंबामध्ये संसार करत असताना भांडायला भांडं लागतंच, परंतु त्याचा ते भांडणं आम्ही काय घराबाहेर कधी आणत नाही. म्हणून आमची भांडणं आहेत ती आमची दाराआड आहेत, ती भांडणं आम्ही मिटवलेली आहेत. आणि आज महायुती म्हणून आम्ही शिवसेना भाजप आम्ही सगळे एकत्र मिळून काम करतोय. त्यामुळे आणि आमच्या संसारामध्ये दुसऱ्या संसारामध्ये डोकावून बघायचं आता मला वाटतं भास्करजींनी जरा बंद करावं. स्वतःच्या मतदारसंघामध्ये काय होतंय, स्वतःच्या पक्षाची आता काय अवस्था झालेली आहे, काँग्रेस ज्या पद्धतीने उद्धवजींना संपवण्याच्या मागे लागलेला आहे आणि त्याची चिंता करावी. काँग्रेसला हे लक्षात आलेलं आहे की उद्धवजी ठाकरेंचे उबाठाचे सगळे खासदार हे काँग्रेसच्या मतामुळे निवडून आलेले आहेत. त्या ठिकाणी जर का काँग्रेसचे खासदार असते तर ते निवडून आले असते, म्हणजे काँग्रेस हा महा महाविकास आघाडीमधला सर्वात मोठा पक्ष अजून होऊ शकतो, हे आता काँग्रेसला कळलेलं आहे. आणि म्हणून ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचे सगळे आमदार ते निवडून आणायचा प्रयत्न करायच्या सोबत ते उद्धवजींचे सगळे आमदार पाडायचे देखील प्रयत्न करतील. म्हणून मला वाटतं त्यांनी त्यांच्या संसार त्यांनी त्यांचा संसार सांभाळावा आणि आमच्या संसारावर त्यांनी दुर्लक्ष करावं.
कालच्या शब्दात टीका करणं भास्कर जाधव.
नाही, तो ती त्यांची सवय आहे, तो त्यांचा स्वभाव आहे. आणि मी मागे कधीतरी कधीतरी म्हटलं होतं की भास्करजी जाधव हे कोकणाला लागलेले एक कलंक आहे, काळा डाग आहे, मागे एकदा म्हटलं होतं. आणि म्हणून मला वाटतं त्यांची भाषाही नेहमी अशी झालेली आहे. म्हणजे कोकण खरं तर हे सुसंस्कृत कोकण म्हणून जगामध्ये प्रसिद्ध आहे, परंतु नेहमी भाषणं करत असताना रामदासभाईंच्या बाबतीमध्ये खालच्या पातळीवर जाऊन बोलणं आणि जी व्यक्ती तीन महिन्यापूर्वी रामदासभाईंच्या पाय पकडत होती त्या व्यक्तीकडनं अशी भाषा करत तर शोभनीय नाही आहे. पण ठीक आहे, तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे आणि त्याच्यावरती जास्त काही बोलून मला देखील माझा वेळ जास्त वाया घालवायचा नाही.